नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुमचा भाऊ कन्या राशीचा आहे का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कन्या राशीचा भाऊ म्हणजे बहिणीसाठी देवाने दिलेला खास आशीर्वाद. जर तुमची बहीणसुद्धा कन्या राशीची असू शकते तर असेल तर कन्या राशीच्या बहिणीसुद्धा भावासाठी खूप खूप महत्त्वाच्या आहेत. चला तर भावाबद्दल आपण बोलूया. जर तुमचा भाऊ कन्या राशीचा असेल तर कन्या राशीवरती बुध ग्रहाचा प्रभाव असतो, म्हणूनच असा भाऊ खूप समजूतदार आणि शांत, विचारपूर्वक निर्णय घेणारा असतो. तो घरात फार बोलत नाही, पण जबाबदारी मात्र पूर्णपणे पार पाडतो. बहिणीच्या प्रत्येक गोष्टीकडे त्याचं लक्ष असतं. छोट्या छोट्या गोष्टी जरी असेल त्याच्याकडे त्याचं लक्ष असतं. ती आनंदात असेल तर तो आनंदी असतो, ती दुःखी असेल तर तिच्या दुःखातही त्याचं दुःख असतं. काही करायला तयार असतो. तिला सुखी ठेवण्यासाठी तो खूप ट्राय करतो. कन्या राशीचा भाऊ पैशांच्या बाबतीत शहाणा असतो. तो बचत करतो, प्लॅनिंग करतो आणि योग्य वेळी बहिणीसाठी उभा राहतो. अनेक वेळा बहिणीच्या आयुष्यात मोठी संधी येते आणि त्यामागे भावाचा शांत पाठिंबा असतो. मंडळी, असा भाऊ बहिणीसाठी फक्त भाऊ नसतो, तो तिचा रक्षक, मित्र आणि मार्गदर्शक असतो. त्याच्या नशिबामुळे, मेहनतीमुळे बहिणीचं आयुष्यही स्थिर आणि सुरक्षित होतं. जर तुमचा भाऊ कन्या राशीचा असेल तर त्याचा आदर करा, त्याचं ऐका, कारण तो तुमच्या पाठसाठीच मनापासून चांगलाच विचार करतो. मंडळी, हा व्हिडिओ आत्ताच तुमच्या भावाला शेअर करा. विश्वास ठेवा, तुमचा फायदा होईल. नवीन साडी, गिफ्ट किंवा खास सरप्राईज तुम्हाला त्याच्याकडून नक्की मिळू शकतं आणि भावालाही या शेअरचा सकारात्मक फायदा नक्कीच होणार आहे, कारण त्यांनी बहिणीला एखादं गिफ्ट दिलं तर त्याचाही त्याच्यामध्ये फायदा होतो. याचं रहस्यसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण त्याच्या अगोदर आपण जर तुमची बहीण कन्या राशीची असेल, बहिणीची बहीण किंवा भावाची बहीण असेल तर त्यांच्यासाठी काय फायदा होतो ते आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओत. तुमच्या घरात कन्या राशीची बहीण आहे का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अशा बहिणीचा भावाच्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होतो आणि बहिणीच्या आयुष्यावरही खूप मोठा परिणाम होतो. कन्या राशीवर बुध ग्रहाचा प्रभाव असतो. बुध म्हणजे बुद्धी, विचारशक्ती आणि योग्य निर्णय. म्हणून कन्या राशीची बहीण घरात असली की फक्त ती बहीण नसते, ती भाग्यासाठी, भावासाठी मार्गदर्शक, सल्लागार आणि त्याचं भाग्य बदलणारी एक देवदूत असते. कधी कधी देवदूतसुद्धा तिला म्हटलं जातं, कारण ती भावाला चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही. त्याला अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात योग्य दिशा दाखवते. भावाचं मन खचलं तर सर्वात आधी त्याच्या पाठीशी उभी असते. कन्या राशीच्या मुली आईवडिलांसाठी सुद्धा खूप खूप भाग्यशाली असतात. अनेक वेळा असं दिसून येतं की ज्या घरात कन्या राशीची मुलगी असते त्या घरात शिस्त, शांतता, प्रगती येते. भावाला अचानक नोकरीची संधी मिळते किंवा व्यवसायाला फायदा होतो. तरी त्यामागे बहिणीची प्रार्थना, तिचं शुभ नसीब असतं. कन्या राशीची बहीण भावासाठी काय करते ते पाहूयात. ती त्याच्या यशासाठी मनापासून प्रार्थना करत असते, त्याला योग्य लोकांशी जोडते, त्याला आर्थिक बाबतीत सावध राहायला शिकवते. म्हणूनच म्हणतात, कन्या राशीची बहीण भावासाठी एक प्रकारची लक्ष्मीच. जर तुमची बहीण कन्या राशीची असेल तर तिचा आदर करा, तिचं ऐका आणि तिच्या आशीर्वादात तुमचं यश दडलेलं आहे. तर मंडळी, तुमच्या घरात कोणी कन्या राशीचं आहे का? बहीण नाही तर भाऊ. तुमच्या घरात कन्या राशीची बहीण आहे का? कमेंटमध्ये हो लिहा आणि व्हिडिओ आपल्या बहिणीसोबत नक्की नक्की शेअर करा.